चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि वैराग्य मूर्ती कर्मयोगी गाडगे बाबा, ज्ञानोबापासून तुकोबापर्यंत सर्व संतांना मी विनम्र अभिवादन करते. आणि ज्या कार्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतेय. आपल्या सर्वांचं आल्या आल्या आपल्या सर्वांनी जे आल्या आल्या ज्ञानोबा तुकोबांचं आमच्यासहित ज्या पद्धतीने स्वागत केलं, खरं तर मन भरून आलेलं आहे. आणि निश्चित अशी एक खात्री पटलेली आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पद्धतीनं आपण आता हा भामचंद्र तपोभूमी वाचवण्यासाठी कार्य करणार आहोत त्याला अशाच पद्धतीनं घवघवीत यश मिळणार आहे, हे मला तुमचं प्रेम बघून लक्षात आलेलं आहे. <clears throat> दादांनी सांगितलं आता भामचंद्र पर्वत, तर हा नुसता पर्वत नाहीये बरं का, ही तपोभूमी आहे, ही साक्षात्कार भूमी आहे जिथं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी साधना केलेली आहे, त्यांना विठ्ठलाचा साक्षात्कार झालेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये तीन डोंगर आहेत जिथं तुकाराम महाराज साधनेला जात होते, भामचंद्र, भंडारा आणि घोराडेश्वर. ज्या डोंगरावर त्यांना साक्षात्कार झाला त्याचा गाथेमध्ये उल्लेख सुद्धा आहे. पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार, भामगिरी पाठारी म्हणजेच हा भामचंद्र डोंगर, भामगिरी पाठारी वस्ती केली जाण, वृत्ती स्थिरावली परब्रह्मी, निर्वाण जाणूनी आसन घातले, ध्यान आरंभिले देवाजीचे, सर्प विंचू व्याघ्र अंगासी झोंबले, पिडूजे लागले सकळीक, दीपकी कर्पूर जैसा तो विराला तैसा देह झाला तुका म्हणे. तर पहा, हा गाथेमध्ये अभंग आहे आणि याच भामचंद्र पर्वतावर जगद्गुरु तुकाराम महाराज जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा अन्न अन्न करून दशा झाली होती समाजामध्ये, तर हे विश्वात विश्वात हे काय उलाढाल चालू आहे हे जाणण्यासाठी तुकाराम महाराज वैराग्याच्या भरामध्ये त्या डोंगरावर जाऊन बसले होते. आणि तिथं त्यांनी ठरवलं होतं प्राण गेला तरी चालेल पण तो विश्व निर्माता जो आहे त्याला मला पाहिलं पाहिजे, म्हणून ते ठाण मांडून तिथं बसले आणि पंधरा दिवसात तुकाराम महाराजांना आपल्या साक्षात्कार झाला. असा तो साक्षात्कार भूमी, तपोभूमी भामचंद्र पर्वत, आणि तो आज विध्वंसच्या दिशेनं चालू आहे. तर तिथं आज पायथ्याला जेसीबी लावले जात आहेत, डोंगर उत्खनन चालू आणि डोंगरावरचा जो भाग आहे म्हणजे डोंगर आपला जो आहे पंच्याहत्तर टक्के वनीकरण भाग आहे आणि पंचवीस टक्के खाजगी भाग आहे. त्याही खाजगी भागातला स्थानिक शेतकऱ्यांनी खाली पायथ्याला एम I D C आल्यामुळे तो भाग विकला त्यांचा वैयक्तिक आणि तो घेतला आपल्या राजकीय नेत्यांनी, आमदार खासदार. विचार करा, जर राजकीय नेते आपल्या तपोभूमीची जागा जर विकत घेत असतील ते काही तिथं तपोभूमी ठेवणार नाहीत.
ते तिथं प्लॉटिंग करतील, ते रेस्टॉरंट, पण आपली तपोभूमी ही जागृत ठेवण्याची आता जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. आपण आम्ही आता महाराष्ट्र दौरा करतोय, दादा सुद्धा पंढरपूरहून आलेली आहेत. पहा, आज तर आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून फिरतोय, आतापर्यंत प्रवास करतोय. त्याचं कारण कारण आपली तपोभूमी आपण जर नाही वाचवली, ही लहान मुलं विचारतील भामचंद्र डोंगर कुठं होता. जर पूर्ण तो नेस्तनाबूत झाल्यानंतर काय दाखवणार आहे आपण? डोंगर परत आपण निर्माण करू शकत नाहीये. त्यामुळे एकदा का डोंगर पडला तो तर आपण तिथं पुन्हा सरकारच्या विरोधात लढा जरी देतो म्हटलं तरी आपला हा वेळ, आपला हा परिश्रम सगळा व्यर्थ जाणार आहे. म्हणून आता वेळ आहे. मधुसूदन महाराज तपोमूर्ती आहेत, वैराग्यमूर्ती आहेत आणि ते हा लढा देत आहेत. दोन हजार सात सालापासून वेळोवेळी त्यांनी सरकारला निवेदनं दिलेली आहेत, आंदोलनं केलेली आहेत, पण सरकारला याची काहीही गंभीरता नाही. त्यामुळे आपली तपोभूमी जर वाचवायची असेल तर मधुसूदन महाराजांनी दहा मार्च हा आझाद मैदानाची तारीख घेतलेली आहे. आपल्याला आझाद मैदानावर जायचं आहे. पण तत्पूर्वी दादा बोलले तसं पाच मार्चला देहूमध्ये तुकाराम बीज आहे. येता का कुणी तुम्ही देहूमध्ये? आळंदी पाहिली आहे का कुणी? आळंदीची नदी बघितली आहे का? आळंदीला आला नाही? आमच्या महिला नाही म्हणतायत. आळंदीची नदी कशी आहे? पाय तरी ठेवतो का आपण तिथे? इतकी नदी प्रदूषित झालेली आहे पहा. आणि याला कारण सुद्धा राज्यकर्ते आहेत आपले. आज ती नदी इतकी पवित्र आहे, तिथं प्रत्येक संतांनी स्नान केलेलं आहे, प्रत्येक संतांचे तिथं चरण तीर्थ चरण लागलेले आहेत. म्हणून आपण श्रद्धेनं जातो आणि त्या तीर्थामध्ये आपल्याला वाटतं आपण स्नान करावं, आपण बाटलीतनं ते तीर्थ घरी घेऊन जातो. पण आज त्या नदीमध्ये अक्षरशः किडे आहेत, आळ्या आहेत आणि पाणी इतकं अपवित्र झालेलं आहे ते की पाहवत नाहीये त्या नदीकडे आपल्याला. त्यामुळे आपण आता सरकारच्या पुढं आपण विचारायचं, आमची नदी आम्हाला स्वच्छ द्या. कारण सरकारनं काय केलेलं आहे, त्यांच्या स्वतःच्या स्वार्थापोटी तिथं पायथ्याशी जी औद्योगिकरण उभा केलेलं आहे त्याचं सर्व केमिकल पाणी जे आहे ते इंद्रायणीमध्ये सोडलेलं आहे. आपल्याला वाटतं आपण कुणाला विचारायचं, प्रत्येक जण हा विचार करतो, आपण कुणाला विचारायचं किंवा माझं कोण ऐकणार. म्हणून आपल्याला ज्या पद्धतीनं पहा तुम्ही आता सर्वजण गावचे एकत्र आलेले आहात, त्यामुळे ह्या कार्याला एक आनंद प्राप्त झालेले आहे. असे आपण एकीच बळ म्हणतो ना आपण कुठल्याही कार्याला आणि महान कार्याला, एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मेळविला, आणि तो मेळ आपल्याला मिळवायचा आहे. आणि महाराष्ट्र ही आपल्याला माहिती आहे संतांची भूमी आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जेव्हा महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जेव्हा पहिली क्रांती झाली होती स्वतंत्र होण्याची, तर चिमूर हे गाव चंद्रपूर जिल्ह्यात आहे. चिमूरमध्ये पहिली क्रांती केली, त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्याचा इतिहास आहे. आणि मला वाटते तीच एक खूप मोठी आशा आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधनं मोठ्या संख्येने ह्या कार्याला आपल्याला उपस्थित राहायचंय. तुम्हाला सुद्धा आनंद वाटेल पहा सगळ्यांना, ही एक साधना आहे आपली, तपोभूमी वाचवायची आहे. आपण पहा, आपण कुठेही ट्रिपला जातो, आठ दिवस कुठेतरी वृंदावनला जातो, उत्तर भारत फिरतो, दक्षिण भारत फिरतो, पंधरा पंधरा दिवस सवड काढतो आपल्याला पाहायचं आहे म्हणून. पण आता संतभूमी वाचवायची म्हणून तुम्ही वेळ काढा. प्रसंगी जर काही महिलांना यावं लागलं तर आमच्या पुरुष मंडळींनी तेव्हा थोडंसं घरचं करून बनवून खा किंवा हॉटेलमध्ये काही मिळत असेल तर खावा, पण महिला जात असतील तर अडवू नका. कारण मी पण एक महिला तुम्हाला दिसतीये. आज घरदार सोडून आम्ही दीड महिना झालं प्रचार प्रसार करतोय, कारण तपोभूमी वाचावी म्हणून. त्यामुळे सर्वांचंच हे कर्तव्य आहे. आज आपल्याला तपोभूमी वाचवण्यासाठी आज रस्त्यावर उतरणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी मुंबईच्या दिशेने येण्यासाठी एक आम्ही तुम्हाला हा संदेश घेऊन आलेलो आहोत ज्ञानोबा तुकोबांच्या माध्यमातून. तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित या. तुमचे जे आजूबाजूला पै पाहुणे आहेत त्यांना सांगा, व्हॉट्सअपचे नंबर द्या, तुमचे डायरी आणलेली आहे दादांनी, नंबर द्या. तुम्हाला तिथं काय चाललेलं आहे, भामचंद्र डोंगर आम्ही जे सांगतोय हे थोडक्यात इथं समजतंय, पण तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून घर बसल्या सगळं समजेल कशा पद्धतीने आपले डोंगर उद्ध्वस्त होत आहेत. त्यामुळे आपल्याला डोंगर आपला हा तपोभूमीचा पर्वत हा राज्यकर्त्यांच्या हातातनं काढून घेऊन आपल्याला ती तपोभूमी संरक्षित करायची आहे. बघा, दोन हजार अकरा साली मधुसूदन महाराजांनी सहा महिने पुणे जिल्ह्याच्या बाहेर आंदोलन केलं होतं, अविरत सहा महिने. तेव्हा सरकारनं कुठं त्याची दखल घेतली आणि तो जो पर्वत आहे तो अधिसूचना काढली आहे, पण ती अधिसूचना अंमलात आणत नाहीये. म्हणून ती अंमलात आणण्यासाठी आपल्याला सर्व बहुसंख्यांना मधुसूदन महाराजांना साथ द्यायची आहे. आणि या कार्यामध्ये मोठ्या संख्येनं ज्या पद्धतीनं आज तुम्ही या उत्सवाला आलेला आहात, तो उत्सवच आहे, कारण आपण दिंडी ठेवलेली आहे तिथं. देहू पासून मुंबईच्या दिशेला आपण जाणार आहोत तर दिंडीच्या माध्यमातून जाणार आहोत, कारण सरकारला आपल्याला ज्ञानोबा तुकोबांचा गजर करून त्यांचं डोकं ठिकाणावर आणायचंय आज आपल्याला. त्यामुळे आम्हाला आज आयोजकांनी आयत्या वेळी, आम्ही खूप उशिरा आलेलो आहोत तरी पण आयत्या वेळी आयोजकांनी संयोजकांनी ही संधी दिली आणि हे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवावेत म्हणून आम्ही जे दादांनी सुद्धा खरंच आज मी अभिमानानं तुम्हाला सांगते, सकाळपासून खरंच काही खाल्लेलं नाहीये बरं का. प्रवास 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 आणि ह्या कार्यासाठी किती जणांना भेटतोय, किती जणांना सांगतोय, किती धडपड आहे पहा त्यांची.